आता तुम्हाला पण का नाही सगळं फक्त 279 मध्ये खायला मिळणार आहे, ते पण आपल्या सांगलीमध्ये आणि पूर्ण अनलिमिटेड, पाहिजे तेवढं खायचं. तर विषय काय झालता माहितीये का, आमच्या सगळी कामं आवरलेली आणि आमची बऱ्यापैकी पेमेंट पण झालती, म्हणून राहुल्या त्याच्याकडनं जेवण देतो बोललेला. पण भाऊ म्हणत होता कमी पैशात क्वालिटी आणि जास्त मेनू पाहिजेत. मग मी म्हणलं चल भावा, दडग्या स्कूलच्या बरोबर समोर लिंगायत बोर्डिंगच्या इथं चालू झालेल्या अयोध्या हॉटेलला. शो का नाही 150 वर्षापूर्वीचा वाडा आहे आणि इथं का नाही प्रभू श्रीरामांची 100 वर्ष जुनी मूर्ती पण आहे. आम्ही का नाही गेल्या गेल्या पहिला अनलिमिटेडची ऑर्डर दिली आणि यात तुम्हाला एवढी मेनू मिळतात का नाही, काय खाऊ आणि काय नको असं होतंय. राहुल्या काय सुट्टीच देत नव्हतं, नुसतं वडकी वड बुक्का पाडालता. आता ही जेवढं दिलंय ते संपलं का नाही, तुम्हाला पाहायला असलं तर अजून देतात. आणि एवढं सगळं खाऊन झाल्यावर का नाही तुम्हाला एक आईस्क्रीम आणि एक पान पण देतात. त्याचबरोबर का नाही इथं पंजाबी, चायनीज आणि महाराष्ट्रीयन थाळ्या पण मिळतात आणि इथं तंदूर फूड पण अवेलेबल आहे. इथं का नाही तुम्हाला अयोध्या रॉयल्टी कार्ड पण देतात, ज्याचे तुम्हाला लय फायदा आहे. त्याचबरोबर यांची सर्व्हिस तुम्हाला स्विगीवर आणि झोमॅटोवर पण मिळते आणि इथं लवकरच बनारसी चाट पण चालू होणार आहे. तर लवकरात लवकर हॉटेलला व्हिजिट करा आणि सोडून जर का तुम्हाला अजून काय माहिती पाहिजे असली तर या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.